नमस्कार. वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक या राज्यांमध्ये मोठ्या श्रद्धेने पाळला जातो. या सणामागे सती सावित्री आणि सत्यवान यांची कथा आहे. या कथेप्रमाणे सावित्रीने आपल्या पतीचा मृत्यू आल्यानंतर देखील यमधर्मराजाला आपल्या शुद्ध प्रेमाने आणि बुद्धीने प्रभावित करून त्याच्याकडून सत्यवानाचे प्राण घेतले. त्यामुळे सावित्री ही पतिव्रतेचा आदर्श मानली जाते. या दिवशी विवाहित स्त्रिया सुंदर पारंपरिक वेशात सजून वडाच्या झाडाखाली एकत्र जमतात. त्या वडाच्या झाडाच्या बुंध्याला पवित्र धागा म्हणजे सूत्र गुंडाळतात. फळ, फूल, अक्षता, पाणी अर्पण करतात. त्या झाडाभोवती तीन, सात, अकरा, अगदी एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालतात आणि आपल्या पतीसाठी निरोगी, दीर्घायुष्यमान जीवनाची प्रार्थना करतात. अनेक ठिकाणी या दिवशी उपवास करण्यात येतो आणि संध्याकाळी व्रताची सांगताही केली जाते. वडाचे झाड हे दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मात वटवृक्षाला फारच पवित्र मानले जाते. वडाचे झाड जसे खोल मुळे धरून दीर्घकाळ टिकते, तसेच आपले नाते अधिक बळकट आणि स्थिर राहावे ही इच्छा या पूजेमागे असते. जर आपण हा सण धार्मिक दृष्टिकोनातून न पाहता बघितला तर स्त्री पुरुष नात्यातील विश्वास, प्रेम, त्याग आणि समर्पणाचे प्रतीक म्हणूनही पाहणे आवश्यक आहे. आजच्या आधुनिक काळातही अनेक स्त्रिया हा सण श्रद्धेने साजरा करताना दिसतात. काही भागात नवविवाहित स्त्रियांसाठी हा सण अधिक महत्त्वाचा मानला जातो. तर वटपौर्णिमा हा सण केवळ एक धार्मिक नसून सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्येही जपणारा आहे. धन्यवाद.